Jalgaon शहरामध्ये आज होत असलेल्या ह्या भव्य सत्ता संपादन जाहीर सभेसाठी मंचावर उपस्थित आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकर, युवक राज्य कार्यकारिणीच्या शमीभाताई पाटील, चेतन गांगुर्डे, जिल्ह्याचे अध्यक्ष प्रमोद इंगळे, महिला आघाडीच्या अध्यक्ष साळुंखेताई आणि वंदना सोनावणे, माई कीर्तनकार माई साहेब पाटील, शहरचे अध्यक्ष ललित घोगले, युवा आघाडीचे जितेंद्र केदार, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि समोर उपस्थित सर्व बंधू भगिनींनो, 15-20 दिवसांपूर्वी आपण मुंबईमध्ये शिवाजी पार्कच्या ग्राउंडवरती संविधान सन्मान सभा घेतली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी हजारो वर्षाची मनुस्मृतीची जी गुलामीची व्यवस्था होती, ही गुलामीची व्यवस्था संपवून आपल्याला लोकशाही, स्वातंत्र्य आणि समतेचं जे संविधान दिलं, त्या संविधानाच्या सन्मानार्थ आपण शिवाजी पार्कमध्ये सभा घेतली. आणि याच प्रकारे आपण बघत आहोत की गेल्या 2-3 महिन्यापासून महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या जिल्ह्यामध्ये वंचित बहुजनांबरोबर संवाद करण्यासाठी वंचित बहुजनांच्या सत्ता संपादनाचा जो कार्यक्रम आहे, या कार्यक्रमाबाबत आणि आपल्या पुढे जी आव्हानं आहेत, विशेषतः आपलं संविधान वाचवण्याचं जे आव्हान आहे, याच्याबद्दलची चर्चा, संवाद, प्रबोधन करण्यासाठी, महाराष्ट्राच्या जनतेला भेटण्यासाठी आपण अनेक सभा घेत आहोत, ज्या सभा त्या त्या ठिकाणी खूप प्रचंड समुदायाच्या होत आहेत. लातूर आहे, बीड आहे, त्याच्यानंतर सोलापूरमधलं अक्कलकोट आहे, साताऱ्यामधलं पुसेसावळीच्या जवळ जी दंगल झाली त्यामुळे सातारा आहे, अकोल्यामधला धम्म मेळावा आहे, शिवाजी पार्क आहे. आज आपण या ठिकाणी जळगावमध्ये देखील भेटलो आहोत. संविधानावरचा हा जो काही हल्ला आहे, हा हल्ला अगदी बाबासाहेबांच्या हयातीपासून सुरू आहे, हे आपण लक्षात घेतलं पाहिजे की बाबासाहेबांनी कायदेमंत्रीपदाचा राजीनामा कायदेमंत्रीपद घेतल्यानंतर लगेचच दिला. 51 साली कायदेमंत्रीपदाचा राजीनामा दिला, कारण संविधानामधून जे घडवू मागत होतो त्या संविधानामधून जो कायदा, जी व्यवस्था आपण आणायला मागत होतो त्याला विरोध करणारी, त्याला रोखणारी व्यवस्था ही बाबासाहेबांच्या हयातीपासूनही कार्यरत आहे. बाबासाहेबांनी जो राजीनामा दिला तो हिंदू कोड बिलाच्या विषयावरती दिला, त्याचप्रमाणे मागासवर्गीय आयोगाच्या विषयावरती दिला. आणि मी त्या विषयाकडे यासाठी आलेली आहे की आज महाराष्ट्रामध्ये विशेषतः ओबीसींचं जे आरक्षण आहे, मागासवर्गीयांच्या आरक्षणाचा जो विषय आहे, हा विषय खूप जास्त पेटलेला आहे आणि जाती धर्मामध्ये भांडणं लावण्याचं पद्धतशीर कारस्थान या ठिकाणी सुरू आहे. मागासवर्गीय आयोग नेमला जात नाही म्हणून बाबासाहेबांनी राजीनामा दिला.
त्याच्यानंतर जवळजवळ 40 वर्ष ज्या कारणासाठी बाबासाहेबांनी राजीनामा दिला तो मागासवर्गीय आयोग आला नाही. 1990 साली VP सिंगांनी मागासवर्गीय आयोग मंडल आयोगाच्या अंशतः अंमलबजावणीची घोषणा केल्यानंतर काही प्रमाणामध्ये मागासवर्गीयांना, ओबीसींना आरक्षण मिळू लागलं, परंतु त्याच्यावरती देखील खटला उभा राहिला. सुप्रीम कोर्टामध्ये खटला चालला आणि त्याच्यानंतर 93 साली खऱ्या अर्थाने म्हणजे बाबासाहेबांनी राजीनामा दिल्यानंतर जवळजवळ 42 वर्षानंतर ओबीसींना खऱ्या अर्थाने आरक्षणाची तरतूद देशामध्ये सुरू झाली. परंतु आपण आता बघत आहोत की मागासवर्गीयांना जे राजकीय आरक्षण या मंडलमुळे मिळालं ते राजकीय आरक्षण देखील धोक्यात आलेलं आहे. याचं कारण जी सरकार सत्तेवर येतात त्या सरकारांनी जे काम करायला पाहिजे हे आरक्षण अबाधित राखण्यासाठी जे काम केलं पाहिजे ते काम ही सरकार करत नाहीत आणि म्हणून मागासवर्गीयांचं राजकीय आरक्षण आज धोक्यात आहे, संपुष्टात आल्यासारखं आहे. याचं कारण सत्तेवर बसलेल्या पक्षांनी सुप्रीम कोर्टाने मागितलेला डेटा दिला नाही. मागासवर्गीयांचं हे आरक्षण आपल्याला जर का वाचवायचं असेल तर आपली लढाई ही हे आरक्षण वाचवण्याची सुद्धा आहे. जशी आपल्याला सत्तेमध्ये जायचं आहे तसं आपल्याला रस्त्यावरची लढाई देखील आहे. आपण आज बघत आहोत की मराठा आरक्षणाचा एक विषय महाराष्ट्रामध्ये पेटलेला आहे आणि त्याच्या आडून ओबीसींच्या आरक्षणावरती संकट आलेलं आहे, अशा प्रकारची भावना आज महाराष्ट्रामध्ये आहे. जरांगे पाटलांचं ज्यावेळेस उपोषण चालू होतं तेव्हा 2 वेळा बाळासाहेबांनी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपली भूमिका मांडण्यासाठी मला महाराष्ट्र सरकारने जी सर्वपक्षीय बैठक बोलवली होती ह्या बैठकीसाठी पाठवलेलं होतं. आपण नेहमीच सांगितलेलं आहे की मराठ्यांना, गरीब मराठ्यांना आरक्षण देताना ओबीसींच्या ताटातलं आरक्षण काढून घेतलं जाणार नाही. परंतु प्रत्यक्षामध्ये ज्यावेळेस त्या मीटिंगमध्ये चर्चा चालू होती त्यावेळेस मागासवर्गीय मराठे जर का मागासवर्गीय आहेत तर त्यांना मागासवर्गीय सिद्ध करण्यासाठी जे आकडेवारी लागेल, जो डाटा लागेल, हा डाटा गोळा करण्यासाठी मागासवर्गीय आयोगाला सांगण्यात आलेला आहे. अशा प्रकारचं वक्तव्य त्या ठिकाणी सरकारचे मंत्री करत होते, सरकारचे अधिकारी करत होते. आणि त्यावेळेस हा प्रश्न मी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने त्यांच्या समोर केला की तुमच्याकडे जर का मागासवर्गीयांच्या ताटातलं आरक्षण द्यायचं नाही आहे तर तुमच्याकडे कोणता वेगळा फॉर्म्युला आहे हा तुम्ही खरं तर या मीटिंगमध्ये मांडला पाहिजे. परंतु ते न करता तुम्ही मागासवर्गीय आयोगाच्या मार्फत डाटा कसा गोळा करणार हे आम्हाला जे सांगत आहात, हे एक प्रकारे या ठिकाणी आमची तुम्ही दिशाभूल करत आहात. आणि आज आपण बघतो आहोत की मागासवर्गीय आयोगाच्या 3 सदस्यांनी राजीनामा दिलेला आहे आणि याचं कारण सांगताना त्यांनी आज जे हे सरकार आहे या सरकारमधले काही मंत्री दबाव आणत आहेत अशा प्रकारचा आरोप केलेला आहे. आणि त्यांना हे जे कोणत्या कारणासाठी मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यांनी राजीनामा दिला हा विषय फार महत्त्वाचा आहे. संपूर्ण राज्यामध्ये एक प्रकारची सोशो इकॉनॉमिक पाहणी झाली पाहिजे, जातीनिहाय पाहणी झाली पाहिजे आणि त्याच्यामधून इथल्या मागासवर्गीयांच्या मागासपणाचं मोजमाप झालं पाहिजे. याच्यासाठी जो निधी मागासवर्गीय आयोग मागत होता तो निधी सरकार द्यायला तयार नाही आणि सखोल पाहणी या ठिकाणी होणार नाही असं fadanvis आणि चंद्रकांत पाटील सांगत होते. आणि या कारणासाठी मागासवर्गीय आयोगाच्या सदस्यांनी राजीनामा दिलेला आहे. हा विषय गंभीर आहे. आपण संविधानाच्या सन्मानाची, संविधानाला वाचवण्याची गोष्ट जेव्हा करत आहोत तेव्हा आपल्याला जे महा प्रयासाने मिळालेलं आरक्षण आहे, बाबासाहेबांनी ज्याच्यासाठी राजीनामा दिलेला आहे, ते आरक्षण षडयंत्र करून या ठिकाणी धोक्यात आणलं जात आहे. हा खूप गंभीर विषय आहे. दुसरा महत्त्वाचा विषय या ठिकाणी की पुसेसावळीमध्ये जी दंगल झाली त्या ठिकाणी एका मुस्लिम इंजिनियर वरती मशिदीमध्ये हल्ला झाला आणि असं सांगण्यात आलं की सोशल मीडियावरून त्या ठिकाणी चुकीचे मेसेज, शिवाजी महाराजांच्या बाबतीमध्ये चुकीचे मेसेज मुस्लिम समाजामधून पसरवले जात होते, अशा प्रकारची अफवा पसरवण्यात आली. हकनाक त्या 30 वर्षाच्या तरुण इंजिनियरचा बळी घेण्यात आला आणि त्याच्यानंतर असं पोलीस तपासामध्ये बाहेर आलं की हे जे काही मेसेजेस पसरवले गेलेले होते यामध्ये मुस्लिम समाज नव्हता, तर त्या ठिकाणची काही मुस्लिम नसलेल्याच तरुणांनी त्यांची अकाउंट्स हॅक करून पसरवलेले मेसेजेस होते. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी, बीडमध्ये, अक्कलकोटमध्ये, कोल्हापूरमध्ये, साताऱ्यामध्ये अशा प्रकारच्या घटना घडवण्यात आल्या. म्हणजे एक प्रकारे जसं मगाशी माई साहेबांनी या ठिकाणी असं सांगितलं की आपण या ठिकाणी धर्मद्वेष करणारी माणसं नाही आहोत, परंतु लक्षात घ्या की या ठिकाणी या प्रकारचा धर्मद्वेष पसरवला जातो आहे आणि खोट्याच्या साहाय्याने पसरवला जातो आहे. आणि आपल्याला संविधानाने दिलेलं जे तत्व आहे धर्मनिरपेक्षतेचं, बंधुभावाचं, सर्वधर्म समभावाचं, त्याच्यामधून आज आपण जे शांततेने आणि एकमेकाबरोबर प्रेमाने आणि करुणेने राहत आहोत या ठिकाणी, हे जे धार्मिक सद्भावाचं आपल्या या देशामधलं संस्कृती आहे ह्याला बिघडवण्याचं, समाजामध्ये दोन धर्मामध्ये भांडणं लावण्याचं काम या ठिकाणी मुद्दाम केलं जात आहे. हे बीजेपीचं इलेक्शनचं इंजिनिअरिंग आहे. तुमचा जिल्हा हा त्यासाठी जास्त महत्वाचा आहे, याचं कारण इथे बीजेपीचे अनेक खासदार आणि आमदार आहेत आणि या ठिकाणी खूप मोठ्या प्रमाणावरती विशेषतः धार्मिक कार्यक्रमामधून या प्रकारचा संदेश दिला जातो असं कार्यकर्ते या ठिकाणी सांगत होते. आपण जे या ठिकाणी सर्व महाराष्ट्रामध्ये फिरत आहोत याच्यामधून हा संदेश आपण देत आहोत की अशा प्रकारे आपल्याला आपापसात लढवण्याचा प्रयत्न या ठिकाणी ही बीजेपीचे लोक करणार आहेत. कारण या ठिकाणची वंचित समूहाची जी सामाजिक एकता आहे ही सामाजिक एकता बिघडवल्याशिवाय ते निवडणुका जिंकू शकत नाहीत. आणि म्हणून आपण बघतो की या महाराष्ट्रामध्ये मुसलमानांना टार्गेट केलं जात असताना औरंगजेबाच्या मजारीवरती जाण्याचं एक मोठं काम बाळासाहेबांनी केलं आणि त्या ठिकाणी कोल्हापूरमधल्या ज्या दंगली, औरंगजेबाचा स्टेटस लावल्यामुळे कोल्हापूरमध्ये ज्या दंगली होत होत्या त्या दंगली एकदम थांबून गेल्या. अक्कलकोटमध्ये देखील त्या प्रकारच्या घटना घडत होत्या, ह्या थांबून गेल्या. एक 10-12 दिवसापूर्वी मुंबईमध्ये शांतता सभा, शांततेचं आवाहन करणारी सभा आझाद मैदानमध्ये बाळासाहेबांनी घेतली आणि त्याचं कारण होतं की त्या ठिकाणी जो इस्रायलच्या विरोधात, इस्रायल आणि त्याच्या शेजारच्या गाझापट्टीमध्ये जो प्रचंड हिंसाचार आज चाललेला आहे, इस्रायल आज अरबस्तानामध्ये ज्या प्रकारचे अत्याचार करत आहे, गाझापट्टीमधली जमीन हडप करण्यासाठी तिथल्या माणसांवरती जे अत्याचार करत आहे, हे कोणत्याही नीतीमध्ये, कोणत्याही माणुसकीमध्ये बसत नाही. आज गाझापट्टीमधली जी जमीन आहे मुसलमानांची, याच्यावरती इस्रायलचे राज्यकर्ते हक्क सांगत आहेत आणि त्यांना त्या ठिकाणी घालवून देण्यासाठी खूप क्रूर अशा पद्धतीचं युद्ध त्या ठिकाणी चालू आहे. तर त्या ठिकाणी इस्रायलच्या विरोधामध्ये इस्रायलने हे युद्ध थांबवलं पाहिजे, इस्रायलने अत्याचार थांबवले पाहिजेत, ही भूमिका घेऊन, शांततेची भूमिका घेऊन जर का कार्यक्रम करायचा असेल तर कार्यक्रमाला आम्ही परवानगी देत नाही असं पोलीस सांगत होते. बाळासाहेबांनी सांगितलं की तुम्ही आम्हाला मीटिंग कशी घेऊ देत नाही ते आम्ही बघतो, आम्ही शांततेचं आवाहन करण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत आणि हा विषय हा आमच्या वैचारिक आणि मूल्यात्मक स्वातंत्र्याचा विषय आहे आणि त्यामुळे आम्ही ही मीटिंग घेणारच आणि आपण ती मीटिंग त्या ठिकाणी घेतलेली आहे. जर का तुम्ही इस्रायलच्या विरोधात बोलणार असाल तर तुम्ही आतंकवादी आहात, तुम्ही मुसलमान धार्जिणे आहात, अशा पद्धतीचा प्रचार या ठिकाणी करून वातावरण बिघडवण्याचं काम या ठिकाणी RSSच्या ज्या अनेक संघटना आहेत या संघटनांचे गुंड करत आहेत.
ही सर्व जी परिस्थिती आहे, धार्मिक सलोखा या ठिकाणचा बिघडवणं, जाती जातीमध्ये भांडणं लावणं, याच्या विरोधामध्ये आज आपण सर्वांनी खंबीरपणाने उभं राहण्याची आवश्यकता आहे. आपल्याला जर का निवडणुका जिंकायच्या असतील तर आपल्याला आपापसामध्ये ज्या प्रकारे एकमेकाबरोबर भांडायला लावलं जाईल त्याच्या विरोधामध्ये आपण उभं राहण्याची गरज आहे. आपल्याला आठवत असेल की एक वर्षापूर्वी हनुमान चालिसाचा विषय घेऊन राज ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दंगली पेटवायला निघालेले होते. तेव्हा वंचित बहुजन आघाडीने हा कॉल दिलेला होता की आम्ही गावागावामध्ये शांतता मार्च काढू, परंतु आम्ही हनुमान चालिसा मशिदीच्या समोर म्हणू देणार नाही. तुम्हाला हनुमान चालिसा म्हणण्याचा अधिकार आहे, परंतु तुम्ही खुल्या मैदानामध्ये जाऊन हनुमान चालिसा म्हणू शकता बेशक, परंतु मशिदीच्या समोर हनुमान चालिसा करून तुम्ही वातावरण बिघडवू शकत नाही. या प्रकारचा खंबीर भूमिका घेऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये हे जे जातीपातीचं भांडण लावण्याचं, धार्मिक भांडणं लावण्याचं जे राजकारण उभं आहे, या राजकारणाच्या विरोधामध्ये आपण सर्वांनी अत्यंत डोळ्यात तेल घालून उभं राहण्याची आवश्यकता आहे. आणि हाच सर्व संदेश देण्यासाठी आज आपण या ठिकाणी आहोत. जसं ताईंनी आणखीन एक सांगितलं या ठिकाणी की आपण लाल दिव्याची गाडी घेण्यासाठी, आपण आपली घरं भरण्यासाठी वंचितांची सत्ता आणू मागत नाही, तर आपण या ठिकाणी इथला जो वंचित बहुजन आहे त्याच्या जीवनामध्ये खऱ्या अर्थाने विकास व्हावा, प्रगती व्हावी, सुधारणा व्हावी, आमच्या मुलाबाळांना चांगलं शिक्षण मिळावं, चांगलं आरोग्य मिळावं. आणि आज जी संपूर्ण आपल्या संपत्तीची या ठिकाणी लूट चालू आहे, जो भ्रष्टाचार चालू आहे, हा संपवण्यासाठी vanchitbahujanaghadi महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये आहे. जळगाव जिल्हा हा इथे खूप मोठ्या प्रमाणावरती आदिवासींची लोकसंख्या आहे. दुसरा एक विषय आदिवासी असल्यामुळे या ठिकाणी सांगायचा आहे की त्या ठिकाणी आपल्या देशाच्या भागामध्ये कुठला विषय, कुठला भाग तो, मणिपूर, मणिपूरमध्ये एक भांडण भाजपच्या सरकारने लावलेलं आहे. त्या ठिकाणचे जे आदिवासी आहेत त्यांच्यावरती अनन्वित अत्याचार त्या ठिकाणी चालू आहेत.
मणिपूरमधल्या आदिवासी महिलांची धिंड काढण्यात आली, नग्न धिंड काढण्यात आली. हे प्रकरण देखील अतिशय गंभीर आहे. आणि हे कशासाठी, तर ह्या आदिवासींच्या ताब्यामध्ये असलेल्या डोंगराळ भागामधल्या ज्या जमिनी आहेत या जमिनी हडप करण्याचं एक षडयंत्र आज मणिपूरमध्ये चालू आहे. या प्रकारे हे माणसांच्या कल्याणाचं राज्य चालवणारं सरकार नाही. आज जळगाव जिल्हा हा आदिवासी अधिक असल्यामुळे आपण जर बघाल तर जिथे अत्याचाराचं प्रमाण अधिक आहे, महिलांवरती महिलांच्या माता मृत्यूचा दर अधिक आहे, कारण आरोग्य सुविधा अत्यंत अपुऱ्या आहेत. अशा प्रकारचा हा जो जिल्हा आहे, या जिल्ह्याचा खऱ्या अर्थाने जर का आपल्याला याच्यामध्ये सुधारणा करायची असेल तर आपल्याला वंचित बहुजनांच्या हक्काची लढाई लढणारं राजकारण, समाजकारण या ठिकाणी करावं लागेल. आणि हाच सर्व संदेश घेऊन आज या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीने आपण हा सत्ता संपादन मेळावा करत आहोत. आपण खूप मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित झालात. जळगाव जिल्ह्याच्या वतीने ही सभा इथल्या सर्व पदाधिकाऱ्यांनी यशस्वी केली, त्याबद्दल त्यांचं या ठिकाणी मी अभिनंदन करते आणि मी आपली रजा घेते. जय भीम.